बघा कुटुंबाला धीर देण्यासाठी मी आणि या प्रकरणामध्ये सविस्तर असं निवेदन आदरणीय राज्यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेले कुटुंबाच्या साठ ज्या मागण्या होत्या पुलीस जो घुरबाड त्याच्यामध्ये त्यांना दोषी वाटत होते त्यांना सस्पेंड सुद्धा केलेले आणि पुढची चौकशी चालू आहे त्यामुळे कुटुंब समाधानी सरकारच्या आणि पुढे सुद्धा कुटुंबाला आपलं काम आहे म्हणून भेट दिली त्यानंतर बघा त्यांनी प्रत्येक गोष्टीचं राजकारण फक्त हे काँग्रेसवाले करत असतात जसं की आपण बघितलं लोकसभेमध्ये सुद्धा संविधान बदलणार ह्या विषयावरतीच त्यांनी निवडणूक लढलेली त्यामुळे आज मला काही आपल्याच माध्यमातून कळालं की ते इथे आले कुटुंबियांना भेट दिली सांत्वन करणं हे प्रत्येकाचं काम आहे परंतु आपल्या शहरामध्ये आल्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला सुद्धा ते पुष्प अर्पण करण्यासाठी विसरलेले आहे त्यामुळे त्यांनी फक्त नाटक करतात प्रत्येक गोष्टीचं राजकारण ते करत आहे आणि हाही विषय राजकारणाच्या माध्यमातूनच विरोधक बघत आहे परंतु राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज सक्षम आहेत कुणावरही विनाकारण अत्याचार ते दे होऊ देणार नाहीत आणि या प्रकरणाचा पूर्ण चांगला असा तपास आपल्या समोर विरोधकांकडे राहिलेले नाही कुठल्याही गोष्टीला मुख्यमंत्र्यांना जबाबदार करणं किंवा सरकारला जबाबदार धरणं हीच त्यांचं काम त्यांनी केलेल्या परिवारांनी ह्या परिवाराने त्या कुटुंबियांनी मागण्या केलेल्या तर शासनाने त्याच्यावरती त्या मागण्या बऱ्यापैकी मागण्या पूर्ण केलेल्या आहेत राहिलेल्या सुद्धा मागण्या येणाऱ्या त्याचं मध्ये ओके पुढे येणार आहे आता सध्या असं नाही अन्य अनेक काही पोलीस अधिकाऱ्यांकडून देखील त्यांनी कारवाई चौकशी आणि जर ते दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई होईल चौकशीसाठी चौकशीमध्ये जे जे पुढे येईल त्या पद्धतीने त्यांच्यावर कारवाई होईल अजून पोलिसांनी केलेले कारवाई कारवाईवर समाधान आहे पोलीस सांगितले तपास केले का असं वाटतं